सोलापूर पुणे महामार्गावर झाडाला धडकून एक पुरुष जागीच ठार. सोलापूर पुणे महामार्गावर भुईंजे गावाजवळ दुचाकी रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून एक पुरुष जागीच ठार. नऊ जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर भुईंजे गावाजवळ टेंभुर्णीवरून बैरागवाडीला जाताना दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस पी अठ्ठ्याऐंशी एकवीस रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या डोक्याला मार लागला असून जागीच मृत्यू झाला. सदर अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस केंद्राचे प्रभारी पी एस I Balaji Salunke साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात मृत्यू झालेली व्यक्ती वसंत माळी, माजी सरपंच बैरागवाडी, वयवर्ष पंचावन्न, राहणार बैरागवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे प्रमुख अधिकारी तांबोळी साहेब आणि माळी साहेब यांनी दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर गोरख लोंढे यांनी दिली आहे.